प्रणतिभावैर्व्याहरामः स्वागतं शुभवन्दनम्। प्रणतिभावैर्व्याहरामः स्वागतं शुभवन्दनम्। शब्दपुष्पैराचरामः, शब्दपुष्पैराचरामः श्रीमतामभिनन्दनम्। प्रणतिभावैर्व्याहरामः स्वागतं शुभवन्दनम्। प्रणतिभावैर्व्याहरामः स्वागतं शुभवन्दनम्। अतिथिदेवो वयं हृदयं सभाजनपात्रं विधाय। अतिथिदेवो वयं हृदयं सभाजनपात्रं विधाय। प्रीतिकुङ्कुमाक्षतैर्भावैः समं तस्मै निधाय। प्रीतिकुंकुमाक्षतैर्भावैः समं तस्मै निधाय। नयनदीपैर्वयं कुर्मो, नयनदीपैर्वयं कुर्मो मतिमतां नीराजनम्। प्रणतिभावैर्व्याहरामः स्वागतं शुभवन्दनम्। प्रणतिभावैर्व्याहरामः स्वागतं शुभवन्दनम्। स्वागतं शुभवन्दनम्। स्वागतं शुभवन्दनम्। धन्यवाद.
आपण सन 2024-2025 साठी सर्वांची सोय व्हावी, सहज आपल्याला संबंधित शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उपलब्ध व्हावेत, वेळोवेळी ज्या मिटिंगा होतात त्यांना त्या तात्काळ हजर होतील अशी सेवा आपल्याला व्हावी, यासाठी आपण सर्वानुमते सौ प्रतिमा दीपक पाडवी मॅडम, सौ प्रतिमा दीपक पाडवी यांची नियुक्ती करत आहोत, निवड करत आहोत. सर्वांना मंजूर आहे का? ठीक आहे. सर्वानुमते आपण त्यांची शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे आणि टाळ्या वाजवून तुम्ही आता त्यांचं स्वागत सुद्धा केलेलं आहे.
याच्यात असे ॲप आहेत की त्याच्यात हिस्ट्री येते. फक्त 5 मिनिटं लागतात, मोजून 5 मिनिटं लागतात.
वेबमेट, आपलं यूट्यूब, असे इंस्टाग्राम, फेसबुक, याच्यावर जे सर्च हिस्ट्री म्हणून येतं, त्याच्यावर हिस्ट्री म्हणून खाली एक ऑप्शन येतं, त्याच्यानंतर सर्च करायचं आपण की त्यांनी काय काय चेक केलेलं आहे, त्याच्यावर वाईट आलेलं आहे का, ते कामासाठी आहे का, हे चेक करा. बरोबर? त्याच्यात आपल्याला लक्षात येईल. शाळेतून जेव्हा मुलगा घरून निघतो शाळेत येण्यासाठी, त्याची बॅग चेक करा, त्याच्या शाळेच्याच वस्तू आहे का, आपण दिलेल्या वस्तू त्याच आहेत का, त्याच्यात वेगवेगळ्या वस्तू निघतात आणि वारंवार तंबाखू, सिगरेट, बिडी अशा अशा वेगवेगळ्या वस्तू निघतात. हे आपण चेक करूनच पाठवायचं असतं. सगळ्यात जबाबदारी ह्या शिक्षकांची नाही आहे, बरोबर? ही जबाबदारी आपली पण आहे. आपली आल्यानंतर मुलगा जेव्हा शाळेतून निघाला, आपण निदान जेव्हा जमलं महिन्यातून एकदा चक्कर मुलांना न सांगता आपण स्वतः त्याच्या मागं यायचं आहे, चेक करायचं आहे, तो आपल्या शाळेत येतो आहे, शिक्षण घेतो आहे, कोणाबरोबर फिरतो आहे, कोणाची संगत आहे, वाईट मुलांची संगत आहे का चांगल्या मुलांची संगत आहे. हे मुलंच नाही फक्त मुलीसुद्धा सांगतोय मी. म्हणून एकच आमची सांगण्याची विनंती आहे की आपला मुलगा हा काय करतोय याच्यावर आपलं लक्ष ठेवायचं आहे. असं नाही आहे की आपण मुलांबरोबर चांगल्या पद्धतीने वागायचं, वाईट वागायचं, हे असं नाही आहे. मुलगा बरोबर आपण मित्रांसमोर म्हणजे असं सोबत राहायचं आहे. असं तो मित्र आपल्याबरोबर आपल्याशी शेअर करेल, बोलेल, सांगेल, त्याच्या अडीअडचणी सांगेल, हे सगळं आपण करून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट, त्याच्याकडे गाडी, वाहन कोण घेऊन देत आहे? पालकच घेऊन देत आहे. कोणती गाडी घेऊन देत आहेत? KTM. तुमचं उत्पन्न किती वर्षाचं सांगा बरं. अरे शेतकरी वर्ग आहे, उत्पन्न किती?
40,000.
हा,
40,000.
40, 48, 50.
KTM, Pulsar, मला तर नाव पण येत नाही त्यांच्या. ह्या गाड्या कुठून येतात? या गाड्या कुठून येतात, कशासाठी येतात? सरांनी सांगितल्याप्रमाणे आता आगार प्रमुखला लेटर दिलेले आहेत, बसेस सुरू झालेल्या आहेत, मग त्या बसवर पाठवा. नाही जमत असेल तर जवळच्या जवळ असेल तर पायी येऊ द्या, सायकली घेऊन द्या. मोटरसायकली जरी घेऊन दिल्या तर टिबल टिबल चार चार सीट येतात. कमी वयाची मुलं, कमी वयाची, आज जरी 12वीला राहिला तो फक्त जास्तीत जास्त 18 वर्ष होऊन 1-2 महिना त्याच्या खालीच राहतो. आता नवीन नियमानुसार 18 वर्षाच्या खाली जर वाहन चालवत असेल तर 25,000 रुपये दंड आहे पालकाला. काय 25,000 रुपये दंड आहे. आणि ते जर आम्ही पकडलं तर नुकसान कोणाचं आहे? पालकांचं नुकसान आहे. तुम्ही भरू शकणार आहे का?
शेतकरी वर्ग भरू शकणार आहेत, मजूर लोक भरू शकणार आहेत. हे तर आज असे बाहेर पालक दिसत आहेत की 100 रुपये कामाला जाणार आहे, 200 रुपये कामाला जाणार आहे. इथून सकाळी 2 वाजता, 3 वाजता, 2:30 वाजता आम्हाला रेल्वे स्टेशनवर बसताना सुरतला कामाला जाताना दिसतात. 200 रुपयासाठी, 300 रुपयासाठी. रात्री किती वाजता येतात परत? 10 वाजता येतात. बरोबर आहे का नाही? आपण चेक करा, आपला मुलगा काय करतो आहे, काय नाही करत आहे. हे आपल्याला आपलीच जबाबदारी, सर्वस्वी जबाबदारी आपलीच आहे, बरं का? त्याच्यानंतर आल्यानंतर आपण चेक करायचं, आपला मुलगा खरंच अभ्यास करतो आहे, वर्गात आला आहे, हे आपणच बघायचं आहे. दुसरं कोणीच बघणार नाही, दुसरं कोणीच बघणार नाही. तुम्ही माझ्याशी किंवा इतर पोलिसांशी कोणत्याही कोणत्या गोष्टीची भेट झाली असणार याच्यापूर्वी, ती चांगली असेल किंवा वाईट असेल, वाईटसाठी आम्ही कधीच हे करत नाही, प्रवृत्त करत नाही, प्रोत्साहन देत नाही. चांगल्यासाठीच प्रोत्साहन देतो आम्ही. काय चांगल्यासाठीच प्रोत्साहन देत असतो आम्ही. आमची मदत तुम्हाला 24 तासामधून केव्हा लागेल आम्हाला फोन करा, आम्ही 24 तासामध्ये केव्हाही हजर राहू. तुम्ही रात्री 2 वाजता जरी फोन लावला तरी आम्ही हजर राहू. असं नाही की आमची ड्युटी संपली, आता झोपायची वेळ झालेली आहे, आम्हाला फोन करा, आम्ही तत्पर तुमच्यासाठी हजर. आपल्या मुलांवर लक्ष ठेवा, हीच कळकळीची विनंती आहे. बस हे दोन शब्द बोलतो, संपवतो.
एक बाळवर्ग आणि अध्यक्षता या प्रतिमा मॅडम या आभार मानू. सरांनी खूप सारं मार्गदर्शन केलं आपण चिंचले साहेबांनी शैक्षणिक बद्दल, शिस्ताबद्दल किंवा काही जे सुविधा आहे, शिष्यवृत्ती आहे किंवा जे सोयी आहे बस आपण खातर पोरी खातर व्हायचं आहे त्या खातर हारो मार्गदर्शन केलं. ते की आपण साहेबांनी आपोच पोरान बिगडावते आपो मोबाईल लीधते KTM लेवून आपण आयपत नसून बी त्यान आपो लीधते साहेबांनी प्रेमल सर का आपो ત્યાં शिक्षक येता लोगेज आपो ત્યાં दौडी आता प्रेमल सरांनी का ते की नाही तुझे ने काही के योजना बद्दल सोनवणे सर साहेबांनी काही योजना वेगवेगळ्या आहे आपो खातर खूप हारा मार्गदर्शन देतो. आभार मानता आता पुन्हा आपण बोलूया. धन्यवाद.
अध्यक्ष ह्या नात्याने येथे असे सांगू इच्छिते की शाळा व्यवस्थापन समितीचे कार्य म्हणजे शाळेतील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेणे आणि त्यांच्याशी शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेऊन त्यांच्या शैक्षणिक सुविधांचे निरीक्षण करणे, तसेच शैक्षणिक साठी वाढ करणे किंवा विद्यालयाचे प्राचार्य तथा शिक्षक वृंदांशी चर्चा करणे आणि शाळाबाह्य मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणे, हे सर्व आहेच. पण वनवासी विद्यालयाचे कार्यही नेहमीच अपडेट असते, प्रत्येक कार्य अपडेट असते. तरीही विद्यालयाचे प्राचार्य व शिक्षक वृंद यांच्यासोबत शालेय व्यवस्थापन समितीची निकोप चर्चा नेहमीच होत असते आणि मला सर्वात जास्त आनंद आहे इथं आपले विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय चिंचोले सर, तसेच चव्हाण सर आहेत, तसेच आपले पाडवी सर आहेत, यांनी शाळेपासून तर शिष्यवृत्ती, बस, पोषण आहार, गुटखा, मोबाईल, शाळेची माहिती, विद्यार्थ्यांचे संस्कार ह्यापर्यंतची माहिती आपल्यापर्यंत पोचवलेलीच आहे, ती पण सविस्तर मार्गदर्शना आणि उदाहरणासहित. तर मला असं वाटतं की मी पुन्हा तीच चर्चा इथं वेळेच्या अभावी करू नये म्हणून मी इथंच थांबते आणि माझे अध्यक्षीय दोन शब्द मी
सर्वांना माझा नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. एखादी वाक्य लिहित असताना आपण जर का पूर्ण विराम नाही दिला तर ते वाक्य अपूर्ण वाक्य असते. तसेच प्रत्येक कार्यक्रमाच्या पूर्ण विराम म्हणजे हा आभार प्रदर्शन असतो. नवापूरच्या या पंचकृषीत असलेले सर्व सुज्ञ, तत्पर, काळजी घेणारे पालक आज इथे उपस्थित आहात, त्यांचे सर्वप्रथम मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच तुम्हाला सांगू इच्छितो की माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत टप्पा 2 पुन्हा आलेला आहे. त्याचबरोबर आपल्या विद्यालयात घटक चाचणी सुद्धा सुरू आहे. एवढा बिझी शेड्यूल असताना सुद्धा विद्यालयाचे प्राचार्य श्री Pramod Chinchole सर यांनी विद्यार्थ्यांच्या हितासाठी पालक मेळावाचे आयोजन केले. त्याचबरोबर त्यांना ज्यांनी साथ दिली आणि ज्यांनी त्या आज अमूल्य मार्गदर्शन केले ते विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री प्रेमल पाडवी सर या दोघांचेही मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आज फक्त शिक्षकांनीच नाही, तुम्हाला पालकांना फक्त शिक्षकांनीच मार्गदर्शन नाही केले आपल्या पाल्यांसाठी, तर पोलीस प्रशासनाकडून सुद्धा आपले श्री जितेंद्र चव्हाण साहेब यांनी सुद्धा तुम्हाला काही प्रशासकीय सूचनेद्वारे मार्गदर्शन केले.
त्याचबरोबर ग्रामपंचायत सरपंच, सदस्य हे सुद्धा इथे पालक म्हणून उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच ज्युनियर कॉलेज प्रमुख श्री RD. Sonawane sir व त्यांची टीम यांनी सुद्धा आजच्या या कार्यक्रमाला सहकार्य केले, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. तसेच वनवासी विद्यालयाचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सुद्धा आजच्या कार्यक्रमाला अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. आणि पुनश्च
सर, पालक मेळावा चालू असताना त्यांचे विद्यार्थी शांत बसले ते बी घ्या.
हो हो <laughs>
हो हो
पालक मेळावा सुरू असताना विद्यार्थी सुद्धा शांत बसले. आणि तुम्हाला सांगतो, आज विशिष्ट असं इथे घडलं की शिक्षक न होते, परंतु माध्यमिकच्या वर्गांवरती ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी म्हणजे ॲज अ सिनियर म्हणून त्यांनी शिक्षकांची भूमिका पार पाडली. 5 सप्टेंबर दूर आहे, पण त्यांनी आज ती भूमिका आजच पार पाडली, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांचेही आणि त्यांच्या पालकांचेही पुनश्च मी आभार व्यक्त करतो. तसेच आज गेल्या काही तासांपासून तुम्ही जी धुवाधार सूत्रसंचालन ऐकता आहे ते म्हणजे श्री धनंजय लक्ष्मीकांत कुलकर्णी यांचे विशिष्ट मी आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा तुम्ही जागृत पालक आहात तर जागृत पालकांचे सुद्धा मी विद्यालयाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षांच्या वतीने मी आजचा हा कार्यक्रम संपन्न करतो.